या पाच वस्तू दत्त जयंती आधी घराबाहेर काढा, नाहीतर शंभर टक्के कंगाल होणार. नंबर एक आहे काटेरी झाडे घरापासून खूप दूर ठेवा. नंबर दोन आहे घरात एकापेक्षा जास्त झाडू ठेवू नका, कारण नंबर तीन आहे रद्दी आणि तुटलेल्या वस्तू घरापासून दूर ठेवा. नंबर चार आहे दरवाजा बंद करताना आवाज येऊ नये. नंबर पाच आहे फाटक्या कपड्यांवरूनही आर्थिक संकट येते. तुमच्या घरातही या गोष्टी असतील तर दत्त जयंती येण्याआधी घरातून बाहेर काढा. स्वामींच्या केंद्रात असे अनेक उपाय सांगण्यात आले आहेत ज्याद्वारे तुम्ही तुमच्या सर्व अडचणी दूर करू शकता. आज आम्ही तुम्हाला अशाच काही गोष्टींबद्दल सांगणार आहोत. या गोष्टी घरात ठेवू नयेत, नाहीतर तुमच्या घरात गरिबी येऊ शकते. तुमच्या घरातही या गोष्टी असतील तर आजच बाहेर काढा. असे करण्यात अयशस्वी झाल्यास तुमचे श्रीमंत होण्यात अडथळा येऊ शकतो. चला तर मग जाणून घेऊयात वास्तुशास्त्रानुसार कोणत्या गोष्टी घरापासून दूर ठेवाव्यात. काटेरी झाडे घरापासून दूर ठेवा. तुमच्या घरात किंवा अंगणात काटेरी झाडे असेल तर आजच काढा. घरामध्ये काटेरी रोप लावणे अशुभ मानले जाते आणि त्यामुळे आर्थिक समस्याही उद्भवतात. अशी झाडे लावू नयेत ज्यातून दूध निघते. चुकूनही ही रोपे तुळशीच्या रोपाजवळ ठेवू नका. यामुळे तुम्हाला राहू आणि शनीच्या प्रभावांना सामोरे जावे लागू शकते. घरात एकापेक्षा जास्त झाडू ठेवू नका. घरात एकापेक्षा जास्त झाडू ठेवू नये. झाडू हे महालक्ष्मी आणि शुक्राचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे झाडू घरामध्ये अशा ठिकाणी लपवून ठेवा जिथे तो सहजासहजी कोणाला दिसत नाही. संध्याकाळी झाडू नका आणि बाहेरून आतपर्यंत कधीही झाडू नका. असे केल्याने तुम्हाला आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागते. रद्दी आणि तुटलेल्या वस्तू दूर ठेवा. ज्या घरात रद्दी पडून असते त्या घरात आर्थिक समस्या नेहमीच राहतात. घरात कचरा साचू देऊ नये. घराची स्वच्छता ठेवली पाहिजे. घरातील जाळे आर्थिक स्थितीवरही परिणाम करतात. तुमच्या घरात खराब घड्याळ, तुटलेली काच, खराब इलेक्ट्रॉनिक वस्तू, गंजलेले लोखंड, पावसात भिजलेले लाकूड असेल तर लगेच घराबाहेर फेकून द्या. दरवाजाचा आवाज काढा. तुमच्या घरातील कोणताही दरवाजा उघडताना आणि बंद करताना आवाज येत असेल तर तो लवकरात लवकर दुरुस्त करा. जर दरवाजा जमिनीवर घासला तर तो दुरुस्त करा, अन्यथा तुम्हाला आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागू शकते. फाटक्या कपड्यांवरूनही आर्थिक संकट येते. आजच्या फॅशनेबल जमान्यात लोकांना फाटलेले जीन्स घालण्याची आवड आहे, जरी हे पूर्णपणे चुकीचे आहे. फाटलेले कपडे परिधान केल्याने शुक्र नाश पावतो आणि आर्थिक समस्या निर्माण होतात. जुने फाटलेले कपडे घरात ठेवू नये. नेहमी स्वच्छ कपडे घाला. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद.